महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पंतप्रधान मोदीच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त योगीचा मोठा उपक्रम, चार लाख अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोन, मानधनात वाढ. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने राज्यातील सुमारे चार लाख अंगणवाडी सेविकांना एक खास भेट दिली. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ आणि त्यांना स्मार्टफोन देण्याची घोषणा करताना ते म्हणाले की या भगिनीच्या कामाचा सन्मान केला जाईल, त्यांचे प्रशिक्षण आणि मानधन वेळेवर मिळेल, जेणेकरून ते आत्मनिर्भर बनू शकतील. पंतप्रधान मोदी यांनी मध्य प्रदेशातील चार जिल्ह्यात स्वस्थ नारी सशक्त नारी परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा शुभारंभ केला. कार्यक्रमाशी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व्हिडिओ कॉन्फरन कॉन्फरन्सच्या माध्यमातून जोडले गेले. राजधानीच्या अटल बिहारी वाजपेयी सायंटिफिक कन्व्हेन्शन सेंटरमध्ये त्यांनी या मोहिमेचा राज्यस्तरीय शुभारंभ केला. यावेळी त्यांनी राज्यातील सर्व पंच्याहत्तर जिल्ह्यामध्ये वीस हजार तीनशे चोवीस आरोग्य शिबिरांची सुरुवात केली, जिथे विविध प्रकारच्या आरोग्य तपासण्या मोफत होतील. मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रमात लहान मुलांना टिळक लावून अन्नप्राशन केले, तसेच गर्भवती महिलांची ओटी भरून त्यांना फळांची टोपली दिली. महिला सक्षमीकरणच्या योजनांचा उल्लेख करताना ते म्हणाले की पी एम मोदीच्या नेतृत्वाखाली बेटी बचाओ बेटी पढाओ, मातृवंदना, कन्या सुमंगला आणि नारी शक्तिवंदना अधिनियमसारखी महत्त्वाची पावले उचलली गेली आहेत. आतापर्यंत एक पॉईंट एकोणनव्वद लाख अंगणवाडी केंद्र आणि दहा लाख महिला बचत गटांच्या माध्यमातून एक कोटी महिलांना आत्मनिर्भर बनवले गेले आहे. धन्यवाद.